सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला. काय म्हणती बघा, कुठल्या भावाला? एकनाथ भावाला. सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, पंधराशे नाही आलं मला. सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, पंधराशे नाही आलं मला. आता दुसरं काय होतं बघा, ती आपल्या गायकवाडांकडे गेली गावात, चौकशी केली. अहो मी फॉर्म तुमच्या अगोदर भरलंय, माझ्या जावाच्या अगोदर भरलंय, तिला पैसे आले मला नाही आलं. मग तो ती म्हणायला लागली, फॉर्म भरला सगळ्या आधी, अजून आहेत पेंडिंग मध्ये. फॉर्म भरला सगळ्या आधी, अजून आहेत पेंडिंग मध्ये. ती म्हणायला लागली फॉर्म सगळ्याच्या अगोदर भरलाय, आणि तिथं विचारलं तर ती म्हणते पेंडिंग मध्ये आहे, पेंडिंग मध्ये आहे. त्याचं पण म्हणजे मला नाही वाईट वाटलं, पण वाईट कशाचं वाटलं, पंधराशे आलं थोरल्या जावं ग जावं ना, पंधराशे नाही आलं मला. सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला.